तर हाय मित्रांनो, पुन्हा एकदा KOKANKAR KAMLESH VLOGS या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग मी याच्यासाठी बनवतो आहे. तर आम्ही आज चाललो आहे, आमच्या साईडला एक कोंझर गाव म्हणून आहे, त्या कोंझर गावामध्ये प्राचीनकाली बुद्धलेणी आहे, ती पाहायसाठी जातो आम्ही. तर तिकडे गेल्यानंतर तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर दाखवेन, ठीक आहे. तर मित्रांनो, आता आम्ही निघतो आहे. ते रेड टी शर्टमध्ये माझे अण्णा आहेत आणि दोघेजण माझे भाऊ आहेत. तर आम्ही चौघेजण असं चाललो आहे. तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो कुठून कसं जायचं. थोडीशी अडचण आहे, नदीच्या साईडलाच आहे, पण बघण्यासारखं खूप आहे. तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यानंतर कसं आहे. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली निघालो आहे मंडणगडमधून. चला. 2 मिनिटावरच मंडणगड येईल. इथूनच ST डेपोच्या साईडने जायला खाली रस्ता आहे, त्या रस्त्याने आम्ही जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही मंडणगडला आलो आहे. डेपोच्या खाली रस्ता आहे, जो रस्ता दिसतो त्या साईडनेच खाली जाणार आहे. तर थोड्या वेळात निघतो आता आम्ही. पोरं पाणी आणायला गेले तर ऊन खूप झालं आहे. थोडंसं पाण्याची बॉटल सोबत असेल तर बरं असेल, कारण उन्हाचं प्रमाण जास्त वाढलं आहे. तर आता आम्ही निघतोय. तर मित्रांनो, हा उतार आहे, इथून थोडंसंच खाली आहे, तुम्ही बघू शकता. आता बघाल, तुम्हाला दिसेल. हळूहळू निघालोय, दोघे जण पुढे गेलेत. तर हा रोड डायरेक्ट तिकडे गेलाय. पहिलंच गाव आपल्याला कोंझर लागेल. तर त्याच गावाच्या तिथून एक साईडला आतमध्ये उतरण्यासारखी जागा आहे नदीमध्ये. तिथून थोडंसं खाली उतरल्याच्या नंतर लगेचच तुम्हाला बघायला मिळेल.
म्हणजे ही जी नदी दिसते साईडला कॉर्नरला, तीच नदी आहे. तीच नदी तिकडे गेले, तिथे जाऊन आपल्याला काय बघायला मिळेल ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही आलो आता. तर गाड्या आम्ही लावलेल्या आहेत, निघतोय तिकडे खाली जायला. खाली हे या साईडनेच रस्ता आहे ना बोललास?
हो, या साईडने.
तर इथून खाली जायला रस्ता आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, या साईडने जायला रस्ता आहे. हे सगळं कोंझरचा गाव आहे. हे पण माझ्या स्कूल फ्रेंडचंच घर आहे, पण ते लोक मुंबईला असतात. चला, हळूहळू आम्ही चाललोय. थोडंसं पाणी दिसतंय नदीला. पावसाच्या टायमामध्ये खूप पाणी असतं. काही लोकांना इकडे माहिती नाही, त्यामुळे थोडासा रस्ता व्यवस्थित, रस्ता म्हणजे प्रॉपर मेन रस्ता त्या साईडने आहे. आम्ही गाड्या पार्क करण्यासाठी इथून आलो, त्यामुळे थोडासा रस्ता. ते लोक थोडेसे स्पीडमध्ये चालत आहेत, कारण माझं लक्ष व्हिडिओमध्ये आहे, चालायला फास्ट जमत नाही आहे. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हा बघा, हा जो तुम्हाला दिसतोय तो रस्ता आहे, म्हणजे परमनंटली बनवलाय लोकांनी. पण काय झालं, आम्हा लोकांना तिकडे वरती गाडी लावायला चान्स नव्हता, त्यामुळे आम्ही थोडंसं या साईडने आलो. कोंझरमध्ये फायनली पोचलो आम्ही. कोंझरची नदी आहे ही, खूप मोठी विहीर आहे. मस्त जाळी मारलेली आहे, म्हणजे टेन्शन नाही. बघू शकता तुम्ही. हर टायमाला येतो आम्ही मे महिन्यामध्ये इकडे कधी फिरण्यासाठी येऊच आम्ही, कारण इकडे कोकमांची झाडं पण खूप आहेत. कोकम आणण्यासाठी आम्ही लोक दरवर्षी इथेच येतो. तर तसंच हे लोक चाललेत. हा जो बंधारा बांधलेला आहे पाणी अडवण्यासाठी, गुरांना पाणी वगैरे लागतं ना, त्यासाठी हा बंधारा बांधलेला आहे, जेणेकरून आणखी 2 महिने पाणी साचून राहील आणि गुरांना पाणी पिण्यासाठी एक आधार राहून जाईल, त्यासाठी असं बांधलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हा एवढा स्पेस पाण्याचा आहे, कारण वरती मला असं वाटतं पाणी नसेल कदाचित. हे पाणी आता गुरांसाठी बंधारा बांधलेला आहे, अडवलेला आहे. मित्रांनो, थोडंसं फ्रेश होत आहेत, कारण आतमध्ये जायचं आहे लेणी बघण्यासाठी. थोडंसं तोंडावरून पाणी घेत आहेत, फ्रेश होत आहेत. असंच घाण पायाने जायला बरोबर वाटत नाही, त्यामुळे थोडंसं फ्रेश होत आहेत. मित्रांनो, आम्ही आलो आता तिकडे त्या साईडला, थोडंसं जवळच आहे. तिकडे गेल्यानंतर थोडंसं आम्ही दर्शन घेणार आहोत बुद्ध लेणीचं. थोडंसं पूजापाठ करू आमच्या पद्धतीने, आम्हाला जसं जमेल तसं आम्ही ट्राय करणार आहोत. तर ठीक आहे, आम्ही तिकडे डायरेक्ट गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो एंट्री कशी आहे ती, तुम्ही बघत राहा. चला, आता एंट्री दाखवतो तुम्हाला. त्या बंधाऱ्यावरून मी हळूहळू चालत चाललोय. नदीमध्ये दगड खूप मोठे आहेत, थोडंसं अडचण आहे, थोडंसं सावकाश रे, त्यामुळे हळू जायला लागतं. कधी पाय सरकला तर गडबड होऊ शकते. सावकाश सावकाश. तर ते समोर दिसतंय तिथेच जायचं आहे. तीच एक लेणी आहे प्राचीन काळामधली. तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आम्ही हळूहळू चाललोय. त्या साईडने येऊ का रे मी, की जमेल मला तिकडून? अच्छा, ओके, आलोच. मित्रांनो, थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, मोबाईल इकडे तिकडे हलतोय, व्हिडिओ थोडासा हलत असेल, थोडंसं ॲडजस्टमेंट करून घ्या, कारण चालायला जमत नाही आहे. दगड खूप मोठे मोठे आहेत, वाकडे तिकडे. इथे पाणी थोडंसं साचलं, मासे बिचारे तडफडतात, कारण त्यांना जसं पाणी हवं तसं त्यांना पाणी इथे नाही आहे. हळूहळू कमी होणार आहे पाणी. बघू शकता तुम्ही, ते लोक जायला इकडे तिकडे तडफडतात, पण त्यांना चान्सेस कमी आहेत, दगडामध्ये घुसतात. ही जी नदी आहे ती पाण्याचं प्रमाण भरपूर असतं पावसामध्ये. इकडे आमचे लोक कधी कधी खेकडे पकडायला पण येतात. पाणी खूप असतं, पाण्याचं प्रमाण, प्रवाह खूप जास्त असतो. खूप शांततेचं वातावरण आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, क्लायमेट खूप सुंदर वाटतंय. तर मित्रांनो, आतमध्ये हे लोक गेलेत आणि थोडंसं दर्शन घेत आहेत, तर जाऊया आपण तिकडे, पूजा घेतील थोडंसं शॉर्ट फॉर्ममध्ये.
थोडंसं आतमध्ये काळोख आहे, दिसणार नाही तुम्हाला. खूप असा एकच दगड मोठा कोरलेला आहे मित्रांनो. कोरकाम देखील प्राचीन काळातल्या लोकांनी, इंग्रजांनी खूप छान पद्धतीने केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, एक अखंड दगड आहे हा. वातावरण खूप शांततेचं आहे मित्रांनो. तर आता शॉर्ट फॉर्ममध्ये पूजा स्टार्ट करतो आम्ही लोक, ठीक आहे. ठीक आहे मित्रांनो, पूजा थोडंसं शॉर्ट फॉर्ममध्ये घेतलेली आहे आम्ही. मित्रांनो, तुम्हाला जेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी तेवढं दाखवलं आहे, कारण खूप हे जुन्या काळची लेणी आहे, त्यामुळे मला काय जास्त आम्हा लोकांना काय माहिती नाही, जाणकारी माणूस पण नाही आहे. आमच्यासोबत इथे राहणाऱ्या माणसांना विचारलं असतं तर तुम्ही तर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळाली असती. तर जेवढं जमलं तेवढं दाखवलं आहे मी तुम्हाला. तर मी लेणीच्या बाहेरच उभा आहे, आतमध्ये तिकडे लेणी आहे. पूजापाठ वगैरे आम्ही लोकांनी घेतली आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा, सबस्क्राईब करा चॅनलवरती असाल तर. तर मित्रांनो, नाश्त्यासाठी आम्ही लोकांनी मंडणगडमधून वडापाव आणलेला, कारण जेवणाची वेळ झाली आहे आणि तेवढा टाईम नव्हता, त्यामुळे आम्ही मंडणगडमधून नाश्ता घेतला आहे. तर आता वडापाव खातोय थोडंसं. मंडणगडमध्ये आमचा वडापाव फेमसच आहे. मंडणगडला राहणाऱ्या लोकांना नक्कीच माहिती असेल मंडणगडमधला वडापाव किती फेमस आहे ते. ठीक आहे, ओके.
तर मित्रांनो, आम्ही आता दर्शन वगैरे घेतलं आहे, नाश्ता वगैरे केला आम्ही लोक. आता घरी जायला वेळ होतो आहे. तर हळूहळू थोडंसं बागेच्या वरतीच मगाशी बोललो ना तुम्हाला की ते आमच्या ओळखीचेच काका आहेत, त्यांचं घर खूप सुंदर आहे, बागेमध्येच आहे. ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तिथून हे लोक चाललेत, तिथूनच शॉर्टकट रस्ता आहे. म्हणजे हे जे तुम्हाला बाउंड्री दिसते ती त्यांचीच बाग आहे, नदीच्या कडेलाच एकदम लागून. तर हळूहळू आम्ही तिकडे चाललो आहे. हे थांबे. कुठून गेलात रे? हा, काय ते? हा, तर ही पायवाट आहे मित्रांनो त्यांची. कलकीच्या काट्या तोडून ठेवलं असेल, काहीतरी काम त्यांचं, त्यामुळे तोडलं असेल. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, नदीच्या साईडलाच आहे. कुटी मारले पण मेले हो. नाही नाही, 100% रिझल्ट म्हणजे फायनल गॅरंटी देऊन सांगू शकतो मालकाला. तिथून आलो, तिकडची विहीर दिसते त्या साईडनेच आम्ही आलो. आणि हा मगाशी दाखवला तो बंधारा आहे. म्हणजे आम्ही थोडंसं या साईडने चाललो आहे, नदीच्या पलीकडून. तर चला, नदी ओलांडून आम्ही पलीकडे आलोय. त्या साईडला ते बघा, तुम्हाला दिसतंय वरती घर, तिकडेच जायचं आहे आपल्याला. इथून आहे सरळ सरळ. झाडाला फणस पण खूप लागलेत, दिसतात तुम्हाला.
बघूया, फणस खायला मिळाला तर नशीब आहे आमचं. हर टायमाला मे महिन्यामध्ये आम्ही इकडे फिरायला येतो, यांची थोडीशी भेट घेऊन जातो, <clears throat> यांना भेट देऊन जातो, कारण की फणस वगैरे आंबा काही खायला देतात आम्हाला. खूप मोठी बाग आहे मित्रांनो यांची. झाडं जवळजवळ 1000-1500 झाडं असतील, त्यामुळे आम्हाला देतातच. इकडून मग आम्ही दर्शन घेतो, हर टायमाला येतो तेव्हा त्यांना भेट देऊन मग तिकडून आम्ही चालत यायचो. तिकडून उतरल्याच्या नंतर आमचा तिकडे एक माळ आहे आमच्या गावाच्या वरती, तिथून मग आम्ही घरी जातो. पण आम्हाला आता तसं करावं नाही लागणार, कारण आम्हाला तिथून त्यांच्याशी थोडंसं बोलतो, थोडंसं भेट घेतो, त्याच्यानंतर आम्हाला रिटर्न इथूनच जावं लागणार, कारण आमच्या बाईक त्या साईडला पार्किंग केलेल्या आहेत. तर ठीक आहे, आता आम्ही निघतो, डायरेक्ट घराजवळ जातोय. तर चला हळूहळू पुढे जाऊया आपण. खूप सुंदर अशी पायवाट त्यांनी बनवलेली आहे, बघायला खूप अप्रतिम वाटतंय. आणि ही सगळी पातेरी काजूची पडली आहे. आमच्याकडे शेतीसाठी यूज करतात ही, पण आता शेती हल्ली सगळ्यांनी सोडली आहे, त्यामुळे सगळे अशीच राहिले. नाहीतर हा महिना जो एप्रिल महिना आहे त्या टाईमला शेतीसाठी सगळं जमा करून भाजवणी केली जाते. तर पूर्ण बागेमध्ये कातळच आहे मित्रांनो, बघा तुम्ही, छान वाटतंय बघायला. म्हणजे असं सावली सावली आहे, असं फील होतंय की आम्ही लोक सावलीतच आहे एवढ्या उन्हामधून. मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसतंय रिंगी असं म्हणतात कोकणामध्ये आमच्याकडे. पूर्वी पूर्वी म्हणजे मी लहान असताना तरी माझ्या स्वतःच्या कपड्यांना आमच्या आजीने रिंगीने कपडे धुतलेत. याचं म्हणजे नैसर्गिक पद्धतीने खूप सफेद कपडा असेल ना तर खूप एकदम पांढरा शुभ्र होतो याच्याने. खूप पावर आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. ही रिंग आहे, पूर्वी रिंगी, सॉरी रिंगी आहे. हिला दगडीवर चोळल्याच्या नंतर असा दोन हातामध्ये खूप फेस येतो. एखाद्या साबणाला चांगल्या क्वालिटीचा साबण जरी घेतला ना तरी याच्यासारखा फेस येऊ शकत नाही. की पॉवर आहे, रिंगी बोलतात त्याला. आता सगळे सोडून दिलं, हल्लीचा काल बदलला आहे, त्यामुळे सगळ्यांनीच सोडलं आहे ते. पूर्वी खूप ह्याचा यूज व्हायचा, वापर करायची माणसं. तर ठीक आहे, आम्ही खालून आलो आहे. ठीक आहे, त्यांचं घर दिसतंयच तुम्हाला. खूप सुंदर आहे. एक बागेमध्ये एकच घर आहे त्यांचं, आजूबाजूला झाडं आहेत, खूप जुनं घर आहे त्यांचं, बघायला खूप छान वाटतं. तर तिकडेच चाललो डायरेक्ट, आता दाखवतो तुम्हाला. तर ही एंट्री आहे त्यांच्या घराची. बरी आहेस ना? बरं आहे, बरं आहे. काजूच्या बिया सुकट टाकलेल्या आहेत. आणि ही मला वाटतं काली मिरी आहे. घराच्या समोर बघू शकता तुम्ही किती सुंदर वातावरण आहे.
खूप छान वाटतं. नारळीची झाडं आहेत तिकडे, फणस आहे, कोकम देखील आहेत. तसेच अंगणामध्येच फणस लागला आहे. फणसाच्या झाडाला फणस देखील खूप छान लागले आणि एकदम जवळ हात लावू शकतो. कच्चा आहे का पिक्का आहे रे, कसं ओळखतात? त्याच्यामध्ये पाणीच नाही पण. मित्रांनो, याच घराच्या साईडला. काय दमलात तुम्ही? आराम करताय? हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके, चालेल. गुरांना पण छान झाडाखाली बांधले, वाऱ्यावरती मस्त ते मजा घेतात. बघू शकता तुम्ही, मस्त हवेवरती बसलेत. ते आपण झाडाला फणस खूप लागले छोटे छोटे. ही गाय आहे, तिचं छोटंसं वासरू त्या साईडला बसलंय. खूप छान वाटते त्यांना पण हवेमध्ये बसण्यासाठी. आणि हे झाड तेजपत्त्याच्या झाडाला बांधली आहे, एकाच झाडाला दोघांना बांधली आहे. मस्त. म्हणजे इथे आल्यानंतर असं वाटलं की काहीतरी जुन्याचे दिवस बाकी आहेत, कारण हे असं कुठं बघायला मिळत नाही. घराच्या बाजूला गुरं, कोंबडी, झाडं, सगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या. म्हणजे त्या बाबांनी सगळं टिकवून ठेवलं आहे, तशी त्यांची परंपरा, म्हणजे त्यांच्या मागून त्यांची मुलं त्यांची परंपरा चालवतात की आपल्या आजोबांनी केलं ते पुढे चालवायला हवं आहे, त्यामुळे ते तसं करतात. मला वाटतं तिकडे खाली मशीन घर आहे त्यांची, पाण्याची पाईप गेलाय. मारू नकोस. वाव. अरे अरे, उठू नको, राहू दे, राहू दे, बस. उठलास, ठीक आहे. तू मारतेस, ये इकडे ये. काय हवं खायला? हात खातेस? इथे बघू शकता, हां, या साईडला पण एक बागेला नदीमधून पाणी ओढलं जातं, कारण पाणी इकडे 12 महिने नदी चालू आहे. तुम्हाला दिसते का? खाली दिसते, झूम करतो थोडंसं, दिसत असेल थोडं पाणी. तर बागेला इथून हे मशीन घर आहे, म्हणजे त्यांचं मोटारचं मोटर आहे, तिथून पाणी टाकलेलं आहे खाली आणि इथून पूर्ण बागेला पाणी खेचलं जातं वरती. ठीक आहे.
एखादा लावून बाय फक्त एखादा आम्ही लावून
लागून आहोत.
काय आहे?
हा, या.
वा, बागेतल्या झाडाचं कोकम सरबत मिळालं आहे आम्हाला. हे ओरिजिनल आहे ना? घरी बनवलेलं आहे ना?
हा, घरी बनवलंय.
दिसतंय ना एवढं डार्क.
2 दिवसांनी पितोच पितो. पित्तासाठी चांगलं असतं.
हो हो चांगलं.
माणसं आपली बघतात म्हणजे.
2 दिवसांनी, 3 दिवसांनी पिला मग
नाही, नाही, बागायत बघतोय. म्हणजे भाजीपाला केलाय ना.
ऍसिडिटी वगैरे नाही.
बरोबर.
अभ्यास करून नाही तर झोपल आणि रात्री का कामाला हे.
युट्यूबवर.
मित्रांनो, खूप जुनं घर आहे. कसं वाटतंय तुम्हाला सांगा. माझ्यावर नेम धरायला. कोंबड्या किती आहेत रे आता? 100? मग हा ये.
त्याला बोलतात निशाणा.
उडवली काय? खतरनाक.
आहे ना.
बाबा, काय बोलताय? बरे आहेत ना?
अगदी.
तब्येत पाणी ठीक? बाकी बरे आहेत ना? मित्रांनो, 96 वय आहे बाबांचं. किती आहे? 96 वय असेल ना तुमचं, का 100?
100 हाय.
हा.
कमी.
कमी म्हणजे एक 90-95च्या आसपास असेल. थोडंसं समजत नाही मित्रांनो वय झाल्यामुळे.
आम्ही काय जाणते नाही.
अच्छा अच्छा.
आमचे जे नाला आहे ना, तो आणि आम्ही इकडे हे मूळ आमचं आहे.
हां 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 जास्त फिरू नका बागेबिगेमध्ये.
हो, झालं.
तर चला मंडळी, निघतो आता आम्ही. निघूया फायनली. ऊन खूप झालंय, घरी पण जायचं आहे. चला मग बाबा, येतो, भेटतो नंतर कधीतरी. हां, चला, काळजी घ्या. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा नक्कीच. छोटासा प्रयत्न, मी तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता इथेच छोटासा व्हिडिओ माझा मी संपवतो. आता आम्ही चाललो आहे घराकडे. ठीक आहे, बाय.
Yeah.